भगवंत सत्यस्वरूप, अस्तित्व मात्र आणि सत्ता रूप आहे. सत म्हणजेच अस्तित्व असणे, जितके साकार आहे ते सर्व. या ईश्वराचे मुख्य नाम सतच आहे. उपनिषदात याचे वर्णन सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म असे केलेले आहे. ब्रह्म अनंत रूप आहे, परंतु त्याचे वास्तविक रूप मात्र सत असेच आहे. भगवंतांनी गीतेमध्ये सतचे वर्णन तीन पुढील भावात केले आहे. एक सद्भाव, दुसरा साधुभाव आणि तिसरा सुंदर भाव. असत अविद्या व माया हिने युक्त किंवा उपाधीमुळे अस्तित्वात आलेल्या अशा दिसणाऱ्या भासणाऱ्या विश्वाच्या पलीकडे असलेला हा सत असून त्याची रूपे तो अवतार घेऊन प्रगट करतो. रामावतारात तो मर्यादा पुरुषोत्तम, तर कृष्णावतारात पुरुषोत्तम यो योगीश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. याप्रमाणे त्याने भक्तांचे रक्षणासाठी विविध रूपे वेगवेगळ्या प्रसंगी धारण केली आहेत. जसे पुंडलिकासाठी हा विठ्ठल झाला, तर एकनाथांचे घरी हा शिखंडी म्हणून प्रगटला, तर दामाजीसाठी हा चक्क विठू महाराचे रूप घेऊन प्रकट झाला. या विश्वात दोन सृष्टी आहेत. एक परमात्म्याने बनवलेली म्हणजे तयार केलेली, निर्माण केलेली ईशसृष्टी आणि दुसरी आमची मनकल्पित जीवसृष्टी. ही जीवसृष्टी म्हणजे कल्पनासृष्टी आहे, ती मिथ्या आहे, पण ती आपल्यासाठी आपल्याला खरी वाटणारी अशी आहे, कारण आपण मायेत अडकलेले जीव आहोत. कोणी म्हणेल की तुम्ही मायेत अडकलेला आहात, तर आम्ही ते मान्य करणार नाही. पण आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे की आम्ही सृष्टीतील प्रत्येक वस्तूकडे भोगदृष्टीतून पाहतो. आमचे ज्ञान भोगदृष्टीपर आहे, म्हणून आम्हाला षड्रस नवरस दिसतात. सम्यक ज्ञान झाल्यावर आपल्याला षड्रस किंवा नवरस दिसत नाहीत, केवळ एक परमात्मा रसच दिसतो. मायेमुळे जे असत आहे, जे आपल्याला सत प्रतीत होते, म्हणजे जे असत असते तेच आपल्याला सत आहे किंवा सत्य आहे असे वाटत राहते. याचे उदाहरण देताना असे सांगतात की स्वप्नात असलेला कोणी कबूल करतो का की मी स्वप्नात आहे? पण जेव्हा तो जागा होतो तेव्हा त्याच्या ध्यानात येते की तो स्वप्न पाहत आहे. तसेच आम्ही विषयानंद मिळवतो आणि ब्रह्मानंद मात्र गमावून बसतो.
पुढील नाम आहे क्षर. नाहीशा होणाऱ्या वि विश्वरूपाने नटलेला निर्माण होणारी प्रत्येक गोष्ट क्षर आहे. अक्षर कूटस्थ देहाच्या आश्रयाने राहणारा चैतन्य रूप हा कधीही नाश पावत नाही. अविज्ञाता स्वतःचे ठिकाणी कर्तृत्व, भोक्तृत्व, संकल्प धारण करणारा जीव हा विज्ञाता आहे. त्यापेक्षा हा भगवंत वेगळा आहे, म्हणून तो अविज्ञाता. विज्ञाता म्हणजे जाणणारा, तो अंतर्यामी आहे, त्याला आतला विचार कळतो. असे असले तरी कळून कळले हे तो दाखवत नाही, हे याचे वैशिष्ट्य आहे, म्हणून तो अविज्ञाता या नामाने प्रसिद्ध आहे. सहस्रांशु सहस्रावधी किरणांनी युक्त असा सूर्य हे ज्याचे स्वरूप आहे किंवा सूर्याला यानेच प्रकाश दिला आहे, तो ह्या सूर्यापेक्षा सुद्धा कितीतरी पटीने तेजस्वी असा आहे. देवांना सुद्धा याचे हे तेज सहन होत नाही. भगवंत नरसिंह रूपाने प्रकट झाले तेव्हा त्यांचे तेज सहन न झाल्याने देवांनी आपले डोळे मिटून घेतले. अगदी विश्वरूप दर्शनाच्या वेळी सुद्धा अर्जुनाला त्याचे तेज सहन झाले नाही आणि अर्जुनाने ते तसे भगवंताला सांगितले सुद्धा. तो सहस्रांश असल्यामुळे त्याची अनु अनुभूती सुद्धा तेजाचीच असते. नाद, श्रवण, प्रकाश, दर्शन अशा चार अंगाने परमात्मा आपल्या प्रचितीस येतो. विधाता विश्वाचा जो विशेष रूपाने धारण करतो. कृत लक्षण ज्याचे लक्षण म्हणजे स्वरूप ज्ञानाचे साधन वेदांत शास्त्राने सांगितले आहे किंवा ज्याने अनेक प्रकारची शास्त्रे निर्माण केली आहेत आणि ज्याने भूतमात्रांच्या ठिकाणी त्यांना वेगळेपणाने ओळखता येईल अशी लक्षणे किंवा चिन्हे निर्माण केली आहेत. त्याने स्वतःचे ठिकाणी श्री श्रीवत्सादी चिन्हे धारण केली आहेत, असा हा कृत लक्षण भगवंत आहे. पुढील नाम आहे गभस्ती नेमी. सूर्यमंडलासारखा प्रकाशमान असणारा. गभस्ती म्हणजे किरण हे ज्याच्या नेमीसारखे म्हणजेच चाकाच्या आकारासारखे आहेत किंवा जो किरणांच्या नेमीभागी म्हणजेच मध्यभागी आहे. गभस्ती नेमी पृथ्वी नेमी हे पृथ्वीचे एक नाम आहे आणि परिघ असेही एक नाम आहे. केंद्रस्थानी सूर्य म्हणजे गभस्ती आहे. पृथ्वी सूर्याभोवती फिरते. या सूर्याला प्रकाश देणारा परमात्मा हा या सर्वांचे केंद्रस्थानी आहे. त्याच्याभोवती अनंत ब्रह्मांडे फिरत असतात. परमात्म्याला मात्र कोणताही परिघ नाही. तो अनंत आहे, तो सर्वश्रेष्ठच आहे.
पुढील नाम आहे सत्वस्थ. तो ज्याप्रमाणे या पृथ्वीच्या परिघाच्या दृष्टीने केंद्रस्थानी आहे, त्याच्याभोवती सर्व ब्रह्मांड फिरतात. या सर्व ब्रह्मांडाचे फिरणे म्हणजेच परिघ आहे. पण भगवंत हा केंद्रस्थानी आहे, त्याला परिघच नाही. दिसताना पृथ्वी फिरत आहे असे दिसते, पण परिघ त्या पण त्याचा परिघ निश्चित करता येत नाही, कारण परमात्मा अनंत आहे. असा हा ब्रह्मांडाच्या केंद्रस्थानी असणारा परमात्मा सत्वगुणाच्या सुद्धा केंद्रस्थानी असतो. सत त्वत सहा म्हणजे ज्याच्या अंतःकरणात सत्वगुणाचा प्रकर्ष आहे किंवा जे प्रकर्षाने सत्वगुण त्याच्या अंतःकरणात असतात, त्या सत्वगुणांच्या मध्ये हा स्थित असतो. पुढील नाम आहे सिंह. हा सिंहासारखा पराक्रमी आणि संहार करणारा आहे. आपल्याला जर गुणातीत व्हायचे असेल <clears throat> तर आपल्याला सत्वगुणाचा सुद्धा त्याग करावा लागतो. आपल्याला सत्वगुणाचा सुद्धा त्याग करावा लागतो असे भगवंतांनी चौदाव्या अध्यायात सुद्धा सांगितलेलं आहे. आणि हे हा हे सत्वगुणाचा त्याग करण्याचे कार्य हा करतो. सत्वगुणाची आज्य म्हणून आहुती देण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. तो हे काम सद्गुरू रूपाने करतो आणि तेच हे सिंह रूप आहे. नाम, सगुण, सत्व यांचा सुद्धा त्याग केला तरच देहबुद्धीच्या पिंजऱ्यातून उड्डाण करून आपल्याला चिदाकाशात जाण्याची शक्ती तो देतो. पुढील नाम आहे भूत महेश्वर. सर्व विश्वाचा जो महान ईश्वर आहे तो खरोखरच खूपच मोठा आहे. हे सर्व विश्वच त्याने व्यापून टाकलेले आहे, किंवा असेही म्हणता येईल की सर्व विश्वच त्यात सामावलेले आहे. आदि देवः सर्व भूतांचे ग्रहण करणारा असा किंवा सर्व देवांच्या आधी असलेला. महादेव हा शंकर स्वरूप किंवा महान ऐश्वर्याने युक्त असलेला असा हा सर्वश्रेष्ठ देव आहे. एकदा असे झाले की असुरांच्या बरोबर झालेल्या युद्धात देवांना मोठा विजय प्राप्त झाला आणि त्यामुळे त्यांना अहंकार झाला आणि ते आपल्या सर्व शक्तीच्या बद्दल बोलत होते. आणि यामध्ये अग्नी, वायू आणि इंद्र हे अग्रस्थानी होते. त्यांना जरा जास्तच अहंकार झाला होता.
मात्र भगवंताच्या हे लक्षात आले आणि हे सर्व देव जिथे होते तिथे हे परब्रह्म प्रगट झाले. पण ते निराकार निर्गुण असल्याने त्याला कोणीच ओळखू शकले नाही. तेव्हा ह्या तिघांना ते काय आहे हे कळेना. म्हणून ते पाहायला सर्वप्रथम अग्नी गेला. अग्नी म्हणला की मी आधी जातो ना. तर सगळे म्हणले का तू कशाला आधी? तर तो म्हणला नाही नाही, अरे हे सगळं ब्रह्मांड जाळण्याचं सगळं सामर्थ्य फक्त माझ्यात तर आहे, त्याच्यामुळे ते जे काय आहे ते मी बघतो आणि बघतो काय त्याचं करायचं ते. आता अग्नी तिथं गेल्यानंतर त्या भगवंताने त्याला एक गवताची काडी दाखवली आणि अग्नीला सांगितलं की तू एवढा सामर्थ्यवान आहेस तर ही काडी मला जाळून दाखव. तेव्हा अग्नीने आपली सर्व ताकद पणाला लावली तरी ती काडी काही जळाली नाही. आणि त्याच्या पाठोपाठ वायू आला. तो म्हणला अरे तुला नाही जमणार पण मला नक्की जमेल, कारण या सगळ्या विश्वात उलथापालथ करण्याचं, सगळ्यांना उडवून लावण्याचं सामर्थ्य फक्त माझ्यात तर आहे. पण त्या वायूला सुद्धा ती काडी उडवून लावता आली नाही. ते पाहिल्यानंतर मात्र इंद्र गप्पच बसला आणि तो पुढे गेला नाही. तो देवांचा राजा आहे तेव्हा या सगळ्यांच्यापेक्षा त्याला थोडं शहाणपण जास्त आहे असं समजायला हरकत नाही. त्यावेळी या सर्वांना त्याची सत्ता किती मोठी आहे हे कळून चुकले. मग परमात्म्याने त्यांना सगळ्यांना बोलवले तेव्हा एका सुंदर स्त्रीचे रूप घेतले आणि तो उमा रूपाने प्रगट झाला आणि त्यांना त्यांनी ज्ञान दिले. आणि त्यावेळीच त्यांनी सांगितले की तुम्हाला मिळालेली ही जी शक्ती आहे ती मी म्हणजेच परमात्म्यांनी दिलेली आहे, एवढं लक्षात ठेवा आणि इथून पुढे अहंकार वगैरे काही करायचा नाही. आता ही उमा, उमा म्हणजे उ म आणि अ म्हणजे उमा, ही जणू ओंकार, हा जणू ओंकार स्त्री रूपाने प्रकट झाला आणि ते सुद्धा सर्व शक्तिमानच आहे. पुढील नाम आहे देवेशो. हा देवांचा राजा, सर्व देवांवर याचीच सत्ता आहे. हा इंद्रापेक्षा सुद्धा श्रेष्ठ असा आहे. देवभृत गुरु, देवांचे भरण पोषण करणारा, जे ब्रह्मदेव इंद्र अशा विशेष योग्यतेच्या देवांच्या गुरुस्थानी असलेला, त्या सर्वांपेक्षाही हा श्रेष्ठ आहे. उत्तर, जन्मादी बंधनाच्या पलीकडे असलेला किंवा सर्वांपेक्षा श्रेष्ठ असा, जीवाला प्रगतीपथावर नेणारा. आपण सर्व परमात्म्याच्या दिशेने निघालेले जीव आहोत. या सगळ्यांची चालण्याची गती कदाचित कमी जास्त असते, पण दिशा मात्र एकच आहे आणि आपल्या सर्वांचा उद्धार करणारा असा हा एकुलता एक भगवंत किंवा परमेश्वर आहे.
गोपती, गो म्हणजे गाई, गो म्हणजे इंद्रिय आणि गो म्हणजे पृथ्वी यांचा स्वामी. पण इथे मात्र आपण गो म्हणजे इंद्रिय असा अर्थ घ्यायचा आहे आणि हा या गोचा म्हणजे या सर्व इंद्रियांचा स्वामी आहे. त्यानेच सर्व इंद्रियांना शक्ती दिलेली आहे आणि म्हणूनच आपल्या सर्व इंद्रियांचे जे कार्य आहे ते अत्यंत सुरळीतपणे चालू असते. गोप्ता, तो पालन करता, रक्षण करता आहे. तो आपल्या इंद्रियांचे सुद्धा रक्षण करतो आणि म्हणूनच आपले शरीराचे सर्व कार्य अत्यंत सुरळीतपणे सुरू असते. ज्ञानगम्य, त्याला केवळ ज्ञानानेच जाणता येते. इंद्रियांचे द्वारा त्याला जाणता येत नाही. तो इंद्रियातीत, गुणातीत असा आहे. म्हणूनच त्याला ज्ञानगम्य या नावाने ओळखले जाते. पुरातन, हा सर्वांच्या पूर्वीपासून असलेला, सर्वांपेक्षा वडील आणि अतिप्राचीन असा आहे. पुढील नाम आहे शरीरभूत भृत. शरीर निर्माण करणारी भूते धारण करणारा. भूते म्हणजे पंचमहाभूते. शरीराला हा धारण करतो, त्याद्वारे भोग घेतो. त्यासाठी शरीराची सुयोग्य रचना यांनी केली आहे आणि ह्या रचनेमुळेच किंवा भोग घेण्याच्या शक्तीमुळेच आपण सर्व प्रकारचे भोग घेऊ शकतो. पुढील नाम आहे भोक्ता. उपभोग घेणारा, विश्वातील यच्चयावत पदार्थांचा जो भोग घेतो किंवा विश्वाचा पालन करता असलेला. शिवाय हा निरतिशय अशा आनंदात राहणारा भगवंत आहे. पुढील नाम आहे कपींद्र. कपींद्र म्हणजे वानरांचा स्वामी, म्हणजेच श्री रामचंद्र. श्री रामचंद्राने वानरांचे सैन्य तयार केले. तो त्यांचा प्रमुख होता. रावणवधासाठी याच सैन्यासह त्यांनी लंकेवर स्वारी केली होती. त्यावर म्हणजे रावणावर विजयही मिळवला होता. कपींद्र म्हणजे हनुमंत आहे किंवा मारुती आहे. कपी म्हणजे वानर असाही अर्थ आहे. अर्थात हे वानर म्हणजेच माकड अत्यंत चंचल असते. कपी म्हणजे ज्ञानेंद्रिय अधिक कर्मेंद्रिय अधिक मन. हे मन माकडापेक्षा सुद्धा चंचल असते, पण भगवंताची सर्व इंद्रियांवर सत्ता असते.
आणि ही जरी सर्व इंद्रिय चंचल असली तरी या सर्व चंचल गोष्टींवर विजय मिळवणारा तो मनातीत असा आहे. तोच कपिंद्र या नावाने ओळखला जातो. भूरी दक्षिणा सर्वांना अत्यंत भरभरून देणारा आहे. असे असले तरी तो अत्यंत सावध आहे आणि भरभरून देणे हा त्याचा स्वभावसुद्धा आहे. म्हणजे कोणाला किती द्यायचं याबाबत तो सावध असतो असंही इथे सुचवायचं असेल. पुढील नाम आहे <clears throat> सोमप. सोमरसाचे सर्वांना प्राशन करायला देणारा हा यज्ञ स्वरूप आहे. तो क्रतुमख आहे. यज्ञातील अग्नी उष्णता निर्माण करतो. तो दाह शमवण्यासाठी तो सोमरसाचे पान करतो आणि इतरांनाही सोमरसाचे पान घडवतो. अमृतपा. समुद्र मंथनाचे वेळी अमृताचे याने रक्षण केले. समुद्र मंथन हाही एक प्रकारचा यज्ञच होता. या यज्ञातून म्हणजेच मंथनातून अमृत निघाल्यावर ते प्रथम असुरांच्या हाती गेले. त्यावेळी यांनी मोहिनी रूप धारण करून ते अमृत मिळवले आणि त्या अमृताचे रक्षण करून सर्व देवांना अमृताचे पान घडविले, म्हणून हा अमृतपा.